गुरुराज माऊली ग माय माझी, गुरुराज माऊली. जय रामात्मज सुततनयावरी, जय रामात्मज सुततनयावरी, करी कृपा सावली ग माय माझी, करी कृपा सावली ग माय माझी, गुरुराज माऊली. आदिनाथ जे कंठडीनाथ, आदिनाथ जे कंठडीनाथ, धुंदी जनी जनार्दन गुरुनाथ, धुंदी जनी जनार्दन गुरुनाथ. ओ आदिनाथ जे कंठडीनाथ, आदिनाथ जे कंठडीनाथ. एक बार भजन घेऊ. राम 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 सीताराम सीताराम, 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 राम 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 सीताराम सीताराम. संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत समागम आत्मसुखाचा, संत समागम आत्मसुखाचा, उगवे सुंदर मोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे. सुफलित करुनी पूर्ण मनोरथी, सुफलित न करुनी पूर्ण मनोरथ पुरविशी सकल गोड दे रे हरी, पुरविशी सकल गोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड दे रे हरी. अमृत म्हणतसे हरिभक्ताचा, अमृत म्हणतसे हरिभक्ताचा, शेवट करीसी गोड दे रे हरी, शेवट करीसी गोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड. प्रथम पदामध्ये संत पदाची जोड मागितली आहे. संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड. संत म्हणजे काय हो? तर जे सत्य स्वरूप आहे, सत या धातूपासून हा संत शब्द तयार झालेला आहे. जे सत्य स्वरूप आहे, जे चांगलं आहे, जे सत्य आहे, म्हणून सच्चित आनंद जे आपण म्हणतो तिथूनच सत हा शब्द तयार झालेला आहे. संत पदाची जोड हे असे सत म्हणजे चांगले असलेले, सत्य स्वरूप असलेले जे आहेत त्यांची जोड आम्हाला मागितली आहे. आता संत कुणाला म्हणावं? तर ज्याचं चित्त हे निर्मळ आहे, चांगलं आहे. अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळमाळ असो नसो, त्याच्या गळमाळ असो नसो, ब्रह्मज्ञानाची या चोखाळिया वाटा, ब्रह्मज्ञानाची या चोखाळिया वाटा, त्याच्या माथा जटा असो नसो, त्याच्या माथा जटा असो नसो, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ. तर रामदास स्वामी म्हणतात की जो अंतराने निर्मळ आहे, ज्याचं मन स्वच्छ आहे, सुंदर आहे तो, आणि ज्याची वाणी गोड आहे, असा कोण असेल त्याला संत जाणावं, ते संत. आता साधू आणि संत याच्यामध्ये काय फरक असतो? तर साधू फक्त आपला आत्मापुरताच उद्धार करतात, जे फक्त स्वतःचा उद्धार करतात ते चांगले असतात, ते सत्य धरणारे असतात, पण ते फक्त केवळ आपल्यापुरता उद्धार करणारे असतात, आत्मोद्धारापुरते. पण संत मात्र स्वतःबरोबर इतरांचाही उद्धार करत असतात. परोपकाराय वहंती वृक्षः, परोपकाराय वहंती नद्यः, परोपकाराय दुहंती गावः, परोपकारार्थमिदं शरीरम. ज्याप्रमाणे परोपकारासाठीच त्यांचं सगळं शरीर त्यांनी देऊ केलेलं असतं, त्यांना आपण संत म्हणू. तर अशा संतपदाची जोड आपल्याला मागितली. संगतीचा दोषही लागतो आणि संगतीचा गुणही लागतो. ज्याप्रमाणे एखादा नासका कांदा असेल तर सगळे कांदे नासून जातील, आणि एखाद्या ठिकाणी जर बाभळीचं झाड असेल, त्याच्याजवळ चंदनाचं झाड असेल तर त्या बाभळीला चंदनाचाही सुगंध लागेल. म्हणून संगतीला खूप महत्व आहे. तर अशा संताची संगती द्यावी, संतपदाची जोड इथे मागितली. याच्यामुळे काय होईल तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला या संतांकडून काहीतरी शिकायला मिळेल आणि या पद्धतीने आपण पुढे जाऊ. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. सुसंगतीचं महत्व सगळीकडे सांगितली. एखाद्याला चांगली संगत मिळाली, जसा नारदाच्या सहवासाने वाल्या कोळ्याचाही वाल्मिकी झाला, हे केवळ संगतीचं फळ आहे. पण एखाद्याच्या वाईट संगतीमुळं मात्र त्याचा जे पुढे त्याला पुढची गती ही चांगली मिळत नाही. त्यामुळे संगतीचं महत्व सांगितले. एखादं फूल आहे हो, ते फूल जर देवाला वाहिलं तर त्याचं पावित्र्य ठरतं, त्याच्यावर ते पवित्र फूल म्हणवलं जातं. तेच फूल जर आपण प्रेतावर वाहिलं तर मात्र ते अपवित्र बनून जातं. हा त्या फुलाच्या संगतीचा परिणाम आहे. फूल तेच आहे, पण त्याची संगती कोणासोबत आली याच्यामुळे त्याचं भवितव्य ठरतं. तर अशा संतपदाची जोड इथे अमृत मागतात. संतपदाची जोड दे रे हरी, साधुपदाची जोड दे रे हरी, संत समागम आत्मसुखाचा, संत समागम आत्मसुखाचा, उगवे सुंदर मोड दे रे हरी, साधुपदाची.
पदाची जोड देई हरी. तर या संताच्या जोडीने काय होतं? या संत पदाची जोड. आता तुम्ही म्हणाल संतच राहिले नाहीत, सगळे भोंदू बाबा झालेत, आम्ही कोणता संत आणावा की ज्याच्यासोबत आम्ही राहावं? कोण खरा आणि कोण खोटाच आजकाल कळत नाही. तर संतांची पद ही सुद्धा किंवा संतांनी दाखवलेला मार्ग हा त्यांच्या पदांमध्ये असतो, त्यांनी केलेल्या पदरचनेमध्ये असतो. आणि म्हणून हे संतांची पद हे सुद्धा आपल्याला त्यांचा सहवास देणाराच असतो. एखाद्याच्या शब्दामध्ये त्याचं पूर्ण व्यक्तिमत्व असतं. मानसशास्त्र सुद्धा हेच सांगतं. जेव्हा मानसशास्त्रज्ञ आपल्या शब्दाचं किंवा लिखाणाचं अनालिसिस करतात त्यावेळेला त्या शब्दाच्या लिखाणानुसार मानवी स्वभाव, त्या शब्दामध्ये त्या माणसाचं सगळं व्यक्तिमत्व असतं. म्हणून आपले जे जुने पूर्वज आहेत त्यांचं अक्षर जपून ठेवण्याची पद्धत आहे, कारण त्याच्यात त्यांचा आशीर्वाद असतोच असं म्हणतात. त्यामुळे या संतांच्या पदरचनेमध्ये हेच तुम्हाला संतांचा सहवास मिळवून देईल. आणि जेव्हा असा संत पदाचा सहवास तुम्हाला मिळतो त्यावेळेला संत पदापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे त्या पद ते मिळवण्यासाठी तुम्हाला तो मार्ग मिळेल. या संत पदानी म्हणजे पावलांनी किंवा पदरचनेने तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचू शकाल. आणि म्हणून त्यांनी संत पदाची जोड मागितली आहे. या संत पदाच्या जोडीने काय होतं तर संत समागम आत्मसुखाचा. आता सुखाचा विचार केला तर सुख हे स्थल काल परत्वे बदलत राहतं. तुम्हाला आज ज्या गोष्टीतून सुख मिळतं तुम्हाला उद्या त्यातून सुख मिळत नाही, कारण आपल्या सुखाच्या ज्या आपण सीमा धरलेल्या असतात किंवा आपण ज्या अपेक्षा केलेल्या असतात त्या सतत बदलत राहतात आणि समाधान कधीच मिळत नाही. आज ज्या गोष्टीत सुख वाटतं, आज एखाद्या छोट्या मुलाला चॉकलेटमध्ये आनंद मिळत असेल, आपल्याला मिळतो का त्याच्यात आनंद? नाही मिळत, कारण आपल्या सुखाच्या अपेक्षा बदलल्या. रुपया मिळवणाऱ्या माणसाला आपल्याला मिळाल्या रुपयापेक्षा बाजूच्याला माझ्यापेक्षा जास्त मिळतात याच्यातही दुःख होतं. एक अनुभव सांगितला परवा की एकाने एक प्लॉट घेतला म्हणे आणि त्याने तो विकायला काढला. 6 महिन्यामध्ये त्याला त्या प्लॉटची किंमत 10 लाखाने वाढून मिळाली. तो आनंदाने घरी आला, खूप छान वाटलं आणि 10 मिनिटातच त्याचा आनंद मावळला. तो म्हणे का अहो माझ्या बाजूच्याला तर 15 लाखांनी जास्त मिळाला म्हणे. म्हणजे तुमच्या सुखाच्या संकल्पना या तुम्हालाच माहिती नाही आहेत की कशा भेटतील, पण या संतांच्या सहवासाने मात्र आपल्या सुखाच्या ज्या संकल्पना आहेत त्या बदलून जातील आणि आपण आत्मसुखापर्यंत पोहोचू. जेव्हा आंतरिक समाधान मिळतं त्यावेळेला मात्र या सगळ्या गोष्टींचा काहीही परिणाम होत नाही. आणि म्हणून म्हटलंय, आत्मसुखापर्यंत आपण पोहोचण्यासाठी या संतांचा सहवास होणं आवश्यक आहे. संत समागम आत्मसुखाचा. जेव्हा माणूस आत्मकेंद्री होतो, आत्मकेंद्री म्हणजे स्वार्थी नाही, आत्म्याला केंद्र मानून प्रत्येक गोष्ट करायला लागतो. आपल्याला बघणारा नारायण हा आपल्या हृदयात स्थित आहे असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं, त्यावेळेला आपल्या एकांतात केलेल्या गोष्टीतही पापाचा लवलेश उरत नाही आणि त्यावेळेला मग आपल्याला आंतरिक समाधान मिळायला लागतं. कारण आपण बाह्य जगाला केंद्रबिंदू ठेवून गोष्टी करणं टाळू लागतो आणि त्याच्यानंतर या गोष्टी फक्त केवळ आतल्या स्थित नारायणाला साक्ष म्हणून आपण करू लागतो आणि हा प्रवास आंतरिक समाधानाकडे नेणारा असतो. पण हे कधी शक्य आहे? ज्यावेळेला आपल्याला संतांचा सहवास मिळेल. आपण या सगळ्या गोष्टीतून, या पाशातून, एक एक पाशातून वेगळं होऊन आतमध्ये जेव्हा अंतर्मुख व्हायला जाऊ त्यावेळेला या गोष्टी शक्य आहेत. पण अंतर्मुख होणं इतकं सोपं नाहीये. त्यासाठी आपल्याला कुणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज असते आणि ते हे संतपद जे तुम्हाला मार्ग दाखवतात आत्मसाक्षात्काराकडे. म्हणून त्यांनी म्हणलंय की संत समागम आत्मसुखाचा, संत समागम आत्मसुखाचा, नवे सुंदर मोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी. जेव्हा असं आपण आत्मा सुखापर्यंत पोहोचतो त्यावेळेला मग सुंदर मोड यायला लागतात. एखाद्या वनस्पतीचं जेव्हा तिला सगळ्या गोष्टी मिळायला लागतात, पाणी, हवा किंवा त्याला अंकुरित करणाऱ्या सगळ्या गोष्टी जेव्हा मिळू लागतात त्यावेळेला ती वनस्पती फुलते आणि तिला फल प्राप्त होतं. फळ प्राप्त होण्यात वनस्पतीचं सार्थकता आहे. तसं मानवी जीवनाची सार्थकता सुद्धा फळ प्राप्त होण्यातच आहे. सुंदर मोड येतात, मग ते कर्मबीजाचे मोड उमलायला लागतात. जर ते पुण्यकर्माचे असतील तर ते सुखापर्यंत पोहोचतात आणि जर ते पापकर्माचे असतील तर ते दुःखापर्यंत नेऊन पोहोचवतात. तर असे बीज जेव्हा उलगडायला लागतात त्याच्यानंतर मग या वनस्पती सुफलित होतात. फळ कसं पाहिजे? सु पाहिजे, चांगलं पाहिजे, कुफलित नाहीये, सुफलित सांगितलंय. मग असं जेव्हा सुफलित होऊन हे मोड यायला लागतात, एखादं नासकं फळ आलं तर काय कामाचं? फळ मिळणं हे चांगलं की वाईट याच्यावरती त्याची पुढे भवितव्य ठरलेलं असतं. ते म्हणतात की या संत पदाच्या सहवासाने तुमचे सगळे मनोरथ पूर्ण होतील. सुफलित करुनी पूर्ण मनोरथ.
पुरविशी सकलही कोण. मनाच्या जेव्हा सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात, त्याच्यानंतर जो समाधानाचा एक समाधानाची वेळ येते, ते पूर्ण समाधान हे तुम्हाला संत सहवासाने प्राप्त होईल. आणि हे कधी होईल? ज्या वेळेला तुमचं सगळं हे सुफलित होईल, जीवन सुफलित होईल, त्यावेळेला.